आज आपण आलू पराठे बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपे, खायला एकदम मस्त लागतात, म्हणजे खूपच मस्त. अगदी तुम्ही ब्रेकफास्टला किंवा मुलाच्या टिफिनला हे देऊ शकता. चला मग पटकन रेसिपी बघूया.
तर इथे आलू पराठे बनवण्यासाठी इथे आलू लागणार आहे आपल्याला. तर हे आलू जे आहे छान असे बॉईल करून घेतले. तर कुकरला दोन ते तीन शिट्ट्या हाय फ्लेमवरती घेतलेले आहे. थंड झाले की त्याचे छिलके काढून घ्यायचे. आता तुम्हाला जर सकाळी अर्ली मॉर्निंग करायचे असेल मुलांच्या टिफिनसाठी वगैरे तर रात्रीच बॉईल करून ठेवा आणि छिलके वगैरे काढून ठेवू शकता किंवा ग्रेटसुद्धा करून ठेवू शकता. आता इथे आलूचे छिलके काढून घेतले आणि अगदी बारीक याने याला ग्रेट करून घ्यायचं, म्हणजे पराठे लाटताना आहे ना असे गडे गडे लागणार नाही आणि एकसारखा आपला paratha लाटला जाईल. तर असे पराठे खरंच करून बघा, खूप छान लागतात. तर इथे ग्रेट करून झालेला आहे आलू छान असा आणि एकसारखं असं जे आहे वाटत आहे मिक्सचर. आणि यामध्ये आता काही मसाले टाकून घ्यायचे. तर मी इथे अद्रक जे आहे ना अगदी थोडंसं किसून घेतलेलं आहे, हे नक्की टाका, खूप छान असे पराठे लागतात. अद्रक थोडंसं घेऊन त्याला किसून घेतलेलं आहे, तर हाफ टीस्पून किंवा एक टीस्पून वगैरे असेल. नंतर यामध्ये एक ते दीड अशी हिरवी मिरची टाकलेली आहे, तर ती चांगली अशी बारीक कापून टाकली. तुम्ही कशाप्रमाणे तिखट वगैरे पाहिजे त्याप्रमाणे इथे टाकू शकता. इथे हाफ टीस्पून बडीशेप टाकलेली आहे. पराठ्यामध्ये नक्की टाकून बघा, एवढे छान पराठे लागतात ना. फक्त एवढ्यानुसार अंदाजानुसार टाका, बरोबर. मी हाफ टीस्पून घेतलेली आहे. आता जर तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल ना तर ती नक्की टाका, अशी हातावर मस्त कुस्करून टाका, पराठ्याला एवढी छान अशी टेस्ट येते ना नक्कीच. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चाट मसाला. तर हा एक टीस्पूनच्या जवळपास चाट मसाला आहे. जर तुम्ही आमचूर पावडर वापरत असाल तर याच्यापेक्षा अर्धा टाका, म्हणजे हाफ टीस्पून यामध्ये आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी एक टीस्पून चाट मसाला घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. नंतर इथे एक ते दीड टीस्पून धनिया पावडर घेतलं, ते टाकून घ्यायचं. आता यामध्ये घेतलेलं आहे मी मिरेपूड, तर इथे मी हाफ टीस्पूनच्या जवळपास मिरेपूड घेतली. आणि नंतर लाल तिखट, तर तुम्हीला मी पहिलेच सांगितलं तुम्हाला कशाप्रमाणे तिखट पाहिजे या अंदाजानुसार तुम्ही घ्या. तर मी इथे एक टीस्पून तिखट घेतलेला आहे. नंतर हाफ टीस्पून हळद, चवीनुसार मीठ टाकलं आणि आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे मस्त असं सांबार बारीक चिरून घेतलेला आणि यामध्ये एक ते दोन चमचे बेसन टाकलं. आता हे बेसन नक्की टाका, खूप छान असे लेअर येते आपल्या पराठ्याला आणि खायला खूप टेस्टी लागतात. आता लागली लागली आपल्याला यामध्ये कणिक टाकून घ्यायची आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि पाण्याचा बिलकुल वापर न करता छान अशी कणिक मस्त अशी मळून घ्यायची आणि थोडी थोडी टाका तुम्ही गव्हाचं पीठ यामध्ये, नंतरच त्याचा उंडा चांगल्या प्रकारे मळून.
आता हा
उंडा मळतपर्यंत जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, कमेंटसुद्धा करू शकता छान अशी, जेणेकरून माझं स्फूर्ता येईल किंवा मला छान वाटेल, जेणेकरून मी छान छान तुम व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आता अशा प्रकारचे पराठे करत असताना म्हणजे आहे ना स्टफिंग भरायचं टेन्शन नसते आणि paratha फाटायचंही टेन्शन नाही. अशा प्रकारे केलं तर एक नंबर असे पराठे तयार होतात. बेसन टाकल्यामुळे छान असं त्याला लेअर येते, टेस्ट छान येते आणि सोप आणि अद्रक टाकल्यामुळं तर नक्की पराठे करून बघा. तर बोलता बोलता आपला उंडासुद्धा मळून झालेला आहे आणि आता थोडंसं तेल लावायचं आणि लागली लागली कणिक टाकून आहे ना उंडा मळून घ्यायचा. मेन म्हणजे तुमच्यासमोर दिसलेलाच आहे की थोडीशी लागली तेव्हाच कणिक टाकली, पाण्याचा बिलकुल वापर केला नाही. आणि उंडा मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावलं आणि आता लगेच त्याचे पराठे बनवायला घ्यायचे. तर मी इथे गॅस ऑन केली, तवा गरम करायला ठेवलेला आहे, बघू शकत असाल. तवा गरम होऊ द्यायचा, तोपर्यंत इकडे पराठे लाटून घेऊया. तर एक उंडा घेतलेला आहे पराठ्यासाठी, बघू शकता. आता तुम्हाला किती जाड किती पातळ असे पराठे पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे उंडा घ्या. नंतर त्याला कणकीमध्ये डुबवलं म्हणजे छान असं त्याचा गोळा तयार केला. नंतर हलक्या हाताने अगदी पराठे जे आहे लाटून घ्यायचे. आता तुम्हाला किती पातळ किती जाडसर पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे करू शकता, छोटे मोठे जसे पाहिजे तसे तुम्ही इथे पराठे करून घ्या. आता बघू शकता या प्रकारचे याचे पराठे लाटून झालेले आहे. तर आता आला थोडंसं तेल लावायचं. तुम्ही असे सिंपलही भाजू शकता त्याला, नाहीतर मग अशा प्रकारे तेल लावून आहे ना त्रिपुडे पोळ्या कशा करतो ना त्या प्रकारे तेल लावून अशा प्रकारचे पराठे तुम्ही करू शकता. यामध्ये मस्त असे पराठे शिजल्या जातात. आता त्रिपुड्या पोळ्या करतो ना त्या प्रकारे उंडा तयार केला, पुन्हा तेल लावून आणि पुन्हा त्याला कणकीच्यामध्ये डुबवलं कोरड्या कणकीमध्ये आणि मग अशा प्रकारे अजून अलगद हळूवार हाताने असे लाटून घेतले. तर एकसारखे असे पराठे तयार होतात आणि बघू शकता paratha छान असा लाटून झालेला आहे. आता दिसत असेल तुम्हाला एकदम जाड नाही, एकदम पातळसुद्धा मी इथे केलेला नाही आहे. आता तवा गरम झाला की त्यावर अगदी हलकंसं तूप टाकायचं किंवा तेलसुद्धा तुम्ही इथे लावू शकता किंवा बटरसुद्धा इथे लावू शकता. तुमच्या तुम्हाला काय आवडते त्यानुसार तुम्ही इथे लावा. आता इथे paratha टाकत असताना तवा गरम असला पाहिजे. नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि तेल किंवा तूप इथे लावू शकता. लावल्यानंतर त्यावर paratha टाकायचा, एक साईड शि शेकू द्यायची, शिजू द्यायची, नंतर त्याला पलटून घ्यायचं थोड्या वेळाने. आणि मीडियम फ्लेमवरच हे पराठे चांगले असे भाजून घ्यायचे. हाय फ्लेमवर भाजत असाल तर थोडंसं केअरिंग घ्या. मीडियम फ्लेमवर छान असे भाजल्या जातात. नंतर दु पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा छान असं तूप किंवा बटर जे काही आहे किंवा तेल तुम्ही इथे लावून पुन्हा दुसरी साईडसुद्धा पलटून घ्या आणि त्या साईडलासुद्धा इथे मी तूपच लावलेलं आहे. तूप तर हेल्दी राहतेच, किंवा बटरसुद्धा लावा. नंतर पुन्हा पलटून छान असं साईड शेकून घेतले. आता आलटून पालटून चांगलं असं त्याला भाजून घ्यायचे. आणि अशा प्रकारे त्रिपुळ्या केल्यामुळं तीन म्हणजे तेल लावून जर असे केले ना इतके मस्त असे लुसलुसीत आणि कितीही वेळ ठेवा मस्त लागतात. तुम्ही ब्रेकफास्टला देऊ शकता, हे मुलांच्या टिफिनवर देऊ शकता किंवा किंवा कुठे प्रवासात जात असाल ना तिथेही तुम्ही मस्त असे हे आलूचे पराठे नेऊ शकता. याच्यासोबत मस्तपैकी असं अचार न्यायचं, आहा लोणचं. आता तुम्ही लगेच खात असाल तर लगेच प्लेटमध्ये द्या किंवा वेळाने खात असाल तर अशा प्रकारच्या जाळीवर काढा, म्हणजे ते खालून असे घामेजल्या जाणार नाही किंवा त्याला असं पाणी सुटणार नाही. तर वेळ होता खायला म्हणून असे जाळीवर काढून घेतलेले आहे. नंतर मग त्यावर लावायचं बटर. इथे मी बटर घेतलेलं आहे वरून लावण्यासाठी. आणि अशा प्रकारे सर्वच पराठे मी इथे करून घेतले. तर बघू शकता छान असे पराठे झालेले आहेत. खूप छान लागतात खायला, खरंच करून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे खायचे कसे, जर खरी खात असाल तर लोणच्यासोबतही खाऊ शकता किंवा अशा प्रकारचं दही घ्यायचं गोड, त्यावर त्यामध्ये मस्त मीठ आणि थोडंसं वरून जे आहे तिखट टाकायचं, आहा, आणि थोडीशी साखर. तर खूप छान असं या दह्यासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. एकदम हेल्दी असे पराठे खायला खूप टेस्टी लागतात, बनवायला एकदम सोपी, दिसायला मस्त, खायला एकदम टेस्टी. तर नक्की करून बघा. आणि बटर लावून खाल्ले तर खूपच मस्त, मुलांना टिफिनवर द्यायला खूप मस्त असा ऑप्शन आहे. तर असेच पराठे तुम्ही बनवून खा, तर मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा तुम्हाला वाटले तर नक्कीच करून बघा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. आणि बघू शकता त्याची पतली अशी लेअर, आहा, बिलकुल कुठे असा कच्चा राहिलेला नाही आहे. सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.